श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत या पंढरीचे सुख याविषयी डॉक्टर devidas pote यांचे विचार. आज ऐकूया पाचवा आणि शेवटचा भाग.
संतांच्या संतवाणीनं समाजात एकतेचा आणि समानतेचा मंत्र रुजविला. जातीपातींची बंधने मोकळी करून संत ज्ञानदेव आणि संत नामदेव यांच्या नेतृत्वाखाली संतांची मांदियाळी एकत्र जमली आणि दिंड्या पताका घेऊन ज्ञानोबा तुकाराम असा जयघोष करीत पंढरपूरच्या दिशेने निघाले. या 21 दिवसांच्या वाटचालीतून भक्तीचा उत्कट रंग खुलून येतो. 18 पगड जातीमधील विभागलेले समाजघटक विठ्ठल नावाच्या भक्तिमय ध्वजाखाली एकत्र येतात. माणूस हीच जात आणि मानवता हाच धर्म हा विचार संतांनी समाजात रुजवला. जातीभेदाच्या चौकटी बोथट केल्या. राष्ट्रीय एकात्मतेचा आणि त्याही पुढे जाऊन विश्वात्मक एकात्मतेचा विचार त्यांनी मांडला. संतांचं हे सामाजिक कार्य अतिशय महत्त्वाचं आहे. वारी हे जसं भक्तीचं प्रतीक आहे तसंच शक्तीचं हे प्रतीक आहे. वारीतून समाजदर्शन होतं तसंच आत्मदर्शनही होतं. कर्मकांडांपासून दूर राहून अंतःकरण शुद्ध राखणं, सद्वर्तन ठेवणं या अतिशय साध्या वाटणाऱ्या मूलभूत गोष्टींमुळे माणसांचं आयुष्य सार्थ होतं अशी संतांची शिकवण आहे. या शिकवणुकीतून माणसाला जगण्याचं बळ मिळालं. म्हणून हा विठ्ठल भक्तांच्या अस्तित्वाचा हे भाग एक भाग बनून राहिला. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी असं संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे. पण वारकरी होणं म्हणजे काय या प्रश्नाचं अतिशय मार्मिक असं उत्तर वारकरी पंथाचे अध्वर्यू हरिभक्त परायण मामासाहेब दांडेकर यांनी दिलं आहे. ते म्हणतात, वारकरी होणं म्हणजे संतांनी घालून दिलेले ईश्वर सेवामय जीवन व्यतीत करण्याचं व्रत घेणं होय. डॉक्टर रामचंद्र देखणे यांनीही वारीविषयी आपलं मत मांडलं आहे. ते म्हणतात, वारी हा भगवत भक्तीचा नुसता आविष्कार नसून भक्तिप्रेमाचा अनुभव घेण्याची ती एक सहज स्थिती आहे. पंढरीची वारी म्हणजे प्रेमाची देवाणघेवाण. पंढरपूरला आल्यावर विठुरायाच्या भेटीत हे प्रेम वारकऱ्यांच्या अंतरंगात साठवलं जातं. हे प्रेम वारकरी इतरांना वाटत राहतो. निरागस प्रेमाची ही देवाणघेवाण अखंडपणे सुरू असते. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे हाच जीवनाचा धर्म. हे सुखी आणि समाधानी आयुष्याचं सूत्र वारकऱ्यांच्या वर्तनातून सतत प्रतीत होत राहतं. वारी हा भक्तीचा एक आनंदोत्सव आहे. सर्वांना सामावून घेणारा हा एक भक्तिप्रवाह आहे. इथे कुणीही लहान नाही वा कुणीही मोठा नाही. आपला अहंकार वा मोठेपण विसरून सारेजण विठ्ठलाच्या पायी लीन होतात. प्रत्येक कृतीत विठ्ठलाला पाहणे यालाच वारकरी प्रवृत्ती असं म्हणतात.
आपलं प्रत्येक कर्म हे विठ्ठलाचीच पूजा आहे, हा कर्मयोगाचा सिद्धांत वारीच्या परंपरेने समाजाला दिला आहे. या परंपरेनं एक व्यापक प्रेमभाव, मानवता, सहकार्य, परोपकार, दया, क्षमा, नीती आणि भक्ती या मूल्यांचं अक्षय वरदान समाजमनाला दिलं आहे. या वरदानात संतांच्या विचारधारेचा फार मोठा वाटा आहे. ज्ञानोबा तुकाराम हे मराठी भूमीचं चिरंजीव असं वैभव आहे.
Ya pandhariche sukh, डॉक्टर devidas pote यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सुशीला देवाडिगा यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.